नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी मारुती जाधव आणि आपण पाहतात शास्त्रबद्ध शेती हा आपला आवडता यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण ज्या ठिकाणी आलेलो आहे या ठिकाणी खरंच अप्रतिम असा प्लॉट तयार झालेला आहे. खऱ्या अर्थाने जर बघितलं तर मागच्या दोन तीन दिवसापासून सातत्याने पाऊस चालू होतं आणि या पावसामध्ये भरपूर वेगवेगळ्या शेतकऱ्यांकडून मला कंप्लेंट येत होत्या की खालून पाला लागायला सुरुवात झालेला आहे किंवा गेरव्याचा प्रकार जो आहे तो वाढतो आहे. परंतु या प्लॉटला अद्याप तरी काही अडचण आलेली नाही आणि एकदम तेजीत असं म्हणता येईल की चांगल्या पद्धतीने प्लॉट डेव्हलप झालेला आहे मित्रांनो. आणि आज माझ्यासोबत दोन जनरेशन आहे मित्रांनो, जे की शेती करतात आणि काकांचं वय आज रोजी आपण बघितलं तर पन्नास ते पंचावन्न आहेत आणि त्यांचे हे चिरंजीव आहे. थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेऊया जे काही पिढीनं पिढी आपण करत आलेलो आहे पारंपरिक शेती, त्यामध्ये बदल कसा पडलेला आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहे आणि हा प्लॉट कशा पद्धतीने डेव्हलप करण्यात आला आहे याबद्दल सुद्धा आपण जाणून घेणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी महेश सजन उफाडे, राहणार वरखेडा, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. हे माझे वडील सजन खंडेराव उफाडे. वडील तीस वर्षापासून शेती करताय. आता त्यांचा वारसा मी पुढे घेऊन चाललोय. आणि आमच्या सध्या द्राक्ष बागच राहायचे. सध्या पाच वर्षापासून आम्ही टोमॅटो लागवड करतोय. पाच वर्षापासून इथेच टोमॅटो लागवड केलेली आहे, पण असा प्लॉट अजून पाच वर्षात कधीच जमलेला नाही. या वर्षी खूप अफलातून प्लॉट झालेला आहे. या वर्षी जाधव सरांच्या मार्गदर्शन खाली खूप छान प्लॉट बनलेला आहे.
आणि सर्व मित्र
सर्व मित्र म्हण मित्र काय माझे मित्र पण त्यांच्याकडे आहे. इकडे ग्रुप आहे आमचा, पंचवीस तीस शेतकऱ्यांचा ग्रुप आहे. आम्ही त्यांना यावर्षी प्लॉट कन्स्ट्रक्शन करण्यासाठी दिलेला होता. तर आपल्या मित्र परिवाराच्या टोमॅटो खूप छान आहे, चांगला प्लॉट आहे. काल कालच मी बघून आलो. तर पाच सहा दिवसापासून खूप पाऊस चाललेला होता इकडं वरखेड्यामध्ये, पण मग खालून पत्ती वगैरे भरपूर जणांची लागली, भरपूर फोन बी आले, पण मग अजून काही तसं आपल्याला काही जाणवलेलं नाही. आज आपला हा साठ दिवसाचा प्लॉट झालेला आहे. अतिशय म्हणजे फुलकळी वगैरे, फळं वगैरे एकशे वीस शंभर टोमॅटो आहे एका झाडाला. टोमॅटो चांगलं काम केल्याबद्दल फळांची संख्या खूप आहे आणि पालाची संख्या खूप आहे. अजून बी अजून एक पान लागलेलं नाही, खालून बी नाही, गेरवा नाही वगैरे, थ्रिप्स नाही, नागाळाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
कुठल्या शेणखताचा वापर नाही.
कुठल्या शेणखत नाही, फक्त त्यांनी बेसल डोस वगैरे सांगितलं होता. स्टार्टिंग पासून आपण त्यांचंच मार्गदर्शन घेतलेलं, या याच वर्षी घेतलं आपण. त्यांनी भरपूर आम्हाला असे कॉम्बिनेशन दिलेले होते, पण एक चांगलं एक कॉम्बिनेशन वाटलं ते पिकेमोर आणि इनोवा कॅलचं. त्याच्यामध्ये पिकेमोर मध्ये येतं फॉस्फरस, पोटॅश आणि बोरान येतं, आणि इनोवा कॅलमध्ये आपल्याला कॅल्शियम येतं. ते एक नवीन कॉम्बिनेशन वाटलं बा, फॉस्फरस आणि कॅल्शियम कधीच आपण एकत्र मारत नसतो बुवा. तर ते आज आता मी द्राक्ष शेती बस दहा एक वर्षापासून करतोय, तर कधीच फॉस्फरस आणि पोटॅश कोणी सांगत बी नाही मारायला, पण ते आज आम्ही फर्स्ट टाइम मारलं बॉस फॉस्फरस आणि कॅल्शियमचं कॉम्बिनेशन आज तांबुट्याला पहिल्यांदाच आम्ही मारले बुवा. ते छान वाटलं आम्हाला.
आणि रिझल्ट खूप
रिझल्ट बी खूप छान आलेले त्याचे, एकदम म्हणजे फळ वगैरे एकदम सेट झालेलं. तो स्प्रे गेलेल्या नंतर अजिबात अशी कुज होत होती ती थांबून गेलेली आणि कुज बी झालीच नाही काही.
झालीच नाही.
आणि प- आपलं बुड फळ आहे ना, म्हणजे अर्थात पुरं सेट होऊन गेलेलं, काहीच अडचणच आली नाही. पिके मोर इनोवाकॉल जाऊन आज रोजी पाच दिवस कंप्लीट झालेली आहे. तर या शेंड्याची फुलकळी अशी सेट झालेली आहे. म्हणजे पुराचे पुरा बंच एक बी याच्यातून कुजलेलं नाही. आणि शेंड्याचं आहे हे, उदाहरणार्थ हे शेंड्याचं आहे, बुडफळ त्याच्यापेक्षा सेट झालेले, म्हणजे बुडफळामध्ये तर काहीच कुज नाही, काहीच नाही, म्हणजे काहीच नाही. आता पाच दिवस झालेले सतत थुई थुई पाऊस चाललेला होता आणि हे हे प्लॉट हे शेंड्याचं फळ सेट होतं का नाही अशी भीती होती, पण आम्ही पिके मोर आणि इनोवाकॉल मारल्यानंतर ते डायरेक्ट सेट होऊन गेलं. पिके मोर आणि इनोवाकॉल मारल्यानंतर डायरेक्ट ते अतिशय चांगल्या प्रतीने सेट होऊन गेलं. तर बुडापासून तर शेंड्यापर्यंत भरपूर असं फळ आहे. तुम्ही त्याच्यातला हा प्लॉट बघू शकता, तुम्ही हे बंच बी पाहू शकता. पूर्ण प्लॉट पूर्ण प्लॉट असंच बनलेला आहे. एक झाड सुद्धा असं काही नाही डेव्हलप झालेलं नाही. सर्व झाड तुम्ही प्लॉट व्हिडिओ मध्ये बघू शकता. अतिशय असं सुंदर प्लॉट. प्लॉट मध्ये पाळ्यांची संख्या जास्त असल्यामुळे आपल्याला हे फळ दिसू शकत नाही, पण आम्ही तुम्हाला पाळ साईडला करून दाखवतोय. हे बघा, अशा प्रकारचं हे फळ आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, अशा प्रकारचे फळ सेट झालेले आहे.